विविध रंगांच्या, विविध आकाराच्या, अनेक वैशिष्ट्यपूर्ण हालचाली आणि कौशल्य असलेल्या तब्बल बावीसशे कीटकांची दुनिया आज शिवाजी विद्यापीठात अवतरली. विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र अधिविभागाच्या वतीनं आजपासून तीन दिवस हे कीटक पाहण्याची संधी निसर्गप्रेमी आणि नागरिकांसाठी उपलब्ध झाली आहे. कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते या प्रदर्शनाला आज सुरुवात झाली. शिवाजी विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र अधिविभागातर्फे विविध संशोधनाअंतर्गत वेगवेगळ्या कीटकांच्या प्रजातींचे नमुने वन विभाग आणि महाराष्ट्र जैवविविधता मंडळाच्या वतीनं संकलित करण्यात आलेत. या कीटकांचं प्रदर्शन आजपासून विद्यापीठात भरवण्यात आलंय. कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते प्रदर्शनाला सुरुवात झाली. या प्रदर्शनात तब्बल बावीसशे कीटकांचा समावेश असून रंगीबेरंगी फुलपाखरांसह काटीकिडे, टोळ, नाकतोडे, भुंगे, मक्षिका, चतुर, किरकिरे, प्रार्थना कीटक, झुरळ अशा कीटकांच्या विविध प्रजाती आणि प्रकार समाविष्ट आहेत. सर्वात मोठा पतंग, भारतातील सर्वात मोठा आणि सर्वात लहान फुलपाखरू आणि ब्लू मॉर्मोन हे राज्य फुलपाखरू यांचाही प्रदर्शनात समावेश आहे.
साधारणतः दोन हजार दोनशे इतके कीटक इथं प्रदर्शनामध्ये ठेवलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या प्रदर्शनाची जी काही अरेंजमेंट आहे ती केलेली आहे. क्लासिफिकेशन केलेलं आहे, त्याचे प्रकार काय आहेत त्याच्यावर त्याचे क्लासिफिकेशन केलेलं आहे. त्यांचे वैशिष्ट्य, गुणधर्म हे सुद्धा तिथले विद्यार्थी आणि शिक्षक लोक सांगतायत. कीटक आपल्याला हवे आहेत असं वाटणारं प्रदर्शन असं आहे हे. याच्यावरचं संशोधन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या अधिविभागात होत आहे आणि मग शेतकरी असू दे किंवा एक सामान्य माणूस असू दे, कीटकाचं महत्त्व या सगळ्या बायोड म्हणजे ह्या चेनमध्ये किती महत्त्वाचं आहे हे सांगणारं हे प्रदर्शन आहे.
दरम्यान पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये कीटक मोलाची भूमिका बजावतात. जैविक अन्न साखळीमध्ये कीटकांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कीटकांचं अस्तित्व राहिलं तरच मानवाचं अस्तित्व अबाधित राहणार आहे, याची जाणीव करून देणारं हे प्रदर्शन असल्याचं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी यावेळी केलं. ज्यावेळी या पृथ्वीवरील अखेरची मधमाशी नाहीशी होईल तिथून पुढं माणूस केवळ चार वर्षच जगू शकेल असं आईन्स्टाईन यांनी म्हटल्याची जाणीव डॉक्टर सुनील गायकवाड यांनी करून दिली.
कीटक वाचवणं ही काळाची गरज आहे आणि त्यामुळं कीटक वाचवा व आपणही वाचूया, कारण कीटकांचं योगदान हे अन्नसाखळीत फार मोठं आहे, परागीभवनातही मोठं आहे आणि जे काही ऑर्गॅनिक आहे त्या ऑर्गॅनिकची विल्हेवाट लावण्यामध्येही कीटकांचं फार मोठं योगदान आहे. तरी आपण सर्वांनी या कीटक प्रदर्शनात भेट द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो व कीटकांचे जतन करण्यासाठी आपलं योगदान द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
डॉक्टर माधुरी वाळवेकर, डॉक्टर आशिष देशमुख यांनी प्रदर्शनाचं संयोजन केलंय. यावेळी प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव doctor Vilas Shinde, doctor Shrikrishna Mahajan, doctor Mahadev Deshmukh, कृषी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस बी खरबडे उपस्थित होते.